शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आज हवेली तालुक्याच्या दौऱ्यावर असताना पेठ, नायगाव, आव्हाळवाडी तसेच श्री क्षेत्र थेऊर येथे अष्टविनायक देवस्थान असलेल्या चिंतामणी गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात कोल्हे यांचे स्वागत केले. या गावासह विविध गावांना भेटी देत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं आव्हाळवाडी येथील संदेश आबा आव्हाळे यांनी 1,11,000 रुपये व देवा आव्हाळे यांनी 51,000 रुपये पक्षनिधी स्वरूपात सुपूर्द केला. यावेळी शिरूर हवेलीचे माजी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद आदींसह विविध मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांच्या प्रेमासमोर नतमस्तक व्हावंसं वाटतं. आज उपस्थित असणारे माजी आमदार अशोक बापू पवार, प्रदीप दादा कंद, जगन्नाथ बापू शेवाळे, आमचे तालुकाध्यक्ष दिलीपराव वालेकर, इतर सर्व मान्यवर, सगळी माझी माणसं आहेत, तुम्ही सांभाळून घेणार आहात. एखादं नाव राहून जाईल, नाव राहून गेलं तरी चालत, काम राहून जाणार नाही, एवढा माझा शब्द आहे. या माध्यमातून आता काय काय कामं राहिली, कोणाकोणाकडे पत्र द्यायला पाठवलीत आणि 100 दिवसात कारखाना सुरू करण्याचं आश्वासन हे कुठं राहिलं हे तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. सकाळपासून फिरतो, सकाळपासून फिरत असताना एका गोष्टीचं मला स्वतःला खूप अप्रूप वाटलं. प्रत्येक गावातला पैलवान पुढे येतो, पैलवान सांगतो, दादा खांद्यावर बसा. खांद्यावर घेणं पण सोपं नाही, खांद्यावर बसणं पण सोपं नाही. जो खांद्यावर घेतो तो मजबूत गडी असावा लागतो आणि जो खांद्यावर बसतो त्याचा विश्वास खालच्या गड्यावर असावा लागतो. आणि सकाळपासून हिमतीनं तुम्ही खांद्यावर उचलून घेताय आणि मी विश्वासानं तुमच्या खांद्यावर बसतोय. हा विश्वास असाच कायम ठेवा, कारण देशाचं राजकारण एक करवट बदलतंय, कोस बदलतंय. असं असताना गेल्या 5 वर्षात आपल्या देशानं बघितलं, 65% लोक शेतीवर अवलंबून असताना आपल्या देशाचा कृषी मंत्री कोण हे आपल्याला माहित नाही. शेतीचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सरकारची भूमिका आपल्याला माहित नाही. आणि असं असताना ही 2019 निवडणूक आपले राष्ट्रीय नेते, शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आयुष्यातली एक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे.
आणि म्हणून 29 तारखेला माझ्यासारख्या नारायणगावातल्या जुन्नर तालुक्यातल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली आहे तुमचं लोकप्रतिनिधित्व करण्याची, खासदारकी करण्याची नाही म्हणणार, लोकप्रतिनिधी म्हणत, कारण मी तुमचा प्रतिनिधी असेल, कारण मी तुमचा प्रतिनिधी असेल आणि जो प्रतिनिधी असतो तो तुम्हाला उत्तर द्यायला सुद्धा बांधील असतो. तर तुमच्यातला आहे, तुमच्यातलाच राहील. आणि पुढची 5 वर्ष जर मायबाप जनतेने संधी दिली तर प्रत्येक वेळी तुम्हाला उत्तर देण्यासाठी बांधील राहील, एवढा शब्द देतो आणि हात जोडून सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. चिंतामणीला शब्द देऊ, 95% देऊ, 99% देऊ की 100% देऊ? जर तरच्या गोष्टींवर खरोखर विश्वास ठेवावा असं महाराज सांगत नाही. महाराज कायम सांगतात, विश्वास ठेवायचा तो अहोरात्र प्रयत्नावर ठेवायचा आणि त्या प्रयत्नाने विजयश्री खेचून आणायची ती ताकद चिंतामणी आपल्या सगळ्यांना देव. आदरणीय पवार साहेबांचे दिल्लीतले हात बळकट हो, विजयाच्या उन्मादात नाही पण कृतज्ञता म्हणून चिंतामणीच्या पायावर डोकं ठेवण्यासाठी मी जरूर पुन्हा थेऊरमध्ये येईन याची सगळ्यांना ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Shivner Prime, Haveli.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.